मंडळी नमस्कार. तुम्ही जो बैल बघताय तो बैल आहे देवापूरकरांचा सावकार. आताच दिघंची पुजारवाडी मैदानात गट पास केलेला आहे, 16व्या गटामध्ये होता. ही त्यांची सगळी टीम आहे. आपण या बैलाचा इतिहास जाणून घेणार आहे. अतिशय प्रेक्षणीय लढत झाली. या बैलाबद्दल थोडं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
सावकार, बैलानं आता 16 गटांमध्ये गट पास केला. काय सांगाल याविषयी? पैरा कोण होता?
पायरा निमसाखरचा डंबर होता. आमचं अचानक नियोजन राहिलं, 2 दिवस झालं. झालं नियोजन. ते मागच्या वर्षी त्याने ते एक नंबर केलता. आपला बैल पण इथं इथं तीन तीन मैदान झाले, त्यातला दोन मैदान बैल आपला राहिलाय. एक मैदान सेमीला टाकाटाकीत मार खाल्ला होता, कडन गाडी होती.
काय सांगाल अजून, बैलानं किती गुलाल केले, किती आता वर्ष किती बैलाचं?
बैल आता जुळ आहे. बैलानं आदतपासून एक 40 40 फायनल बैलात झालेत आणि 50-60 गट आहेत बैलात. आणि बैल तसं वासरू लागलं का बैल गाडी ठेवतोच, गट तर बैल काढतोच आणि वासरू जर तसं लागलं तर बैल गाडी ठेवतोच.
हम्म, हम्म. काय बैलाविषयी काय सांगाल? किती अगोदर कुठल्या मैदानात पळाला, पायरा कोण कोणता?
बैल आपला आदतमध्ये आपली एक गाडी पळत होती, गोरेगाव वांगेचा तुफान. त्या संग आपली 4-5 मैदान बैल राहिला होता. त्या संग कडनं तिन्ही फेर बैल आपला कडनं पळायचा आणि तो बैल आतनं. आपली 4-5 मैदान त्या संग गाडी राहिली. परत शिरसवडीची रायफल संघ आपण पळालोय. समजा तसं बैलांसंग मोठ्या पळालोय आपण. पण एवढंच की आपलं जर आपल्याला म्हणजे त्यातलं नियोजन थोडं आपलं जमलं नाही आणि त्यात आपला बैल थोडा आदतमध्ये आपला बैल थोडा आपण जास्त ताणल्यामुळं की आपला बैल थोडा भरला. आपण चोळून बिळून घेऊन बैल परत ताणला. आता पण बैल थोडा आजारी होता. मग आता आम्ही जर ट्रीटमेंट ही केली, बैल आणला जरा, त्याला काय काय पाहिजे ते केलं, बैलाचं कष्ट बिष्ट घेतलं आणि आता दवाखान्यात आणून एका 15 दिवस झालं बैलाला. आणि बैलाचा व्यायाम मी समजा घेतला आणि बैलाचं पहिलंच मैदान आहे बैलाचं, एका महिन्यात 2 महिन्यातनं बैलानं गट काढला. एवढंच आम्हाला आनंद आहे.
हम्म, हम्म. तुमची टीम बैलासोबत खूप मोठी आहे. बैलाचा मालक कोण आहे, नाव काय?
बैलाचं मालक पैलवान ganesh jadhav, devapur.
प्रत्येक मैदानावरती सगळे टीम येते तुमची?
हो, आपलं म्हणजे नाही का आपलं मित्र परिवार तेवढा आहे पैलवानचा. त्यामुळे समधी पोरं येते. बैलावर प्रेम आहे सगळ्या पोरांचं.
हम्म. आपण बैल मालक ganesh jadhav यांच्याशी बोलूया. पैलवान नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज गट तरी पास केला आहे, आता सेमीसाठी पात्र झाले.
हां, झाली की.
कष्टच घेतले मुलांनी तेवढं, म्हणजे सगळी घरातली जायची माझ्या, असं काय नाही. भरपूर कष्ट घेतले आणि माहित होतं आम्हाला गट काढणारच. सेमीला जर वासरू तसं लागलं तर 100% काय नाही अडचण.
आता तुम्ही पहिल्यांदा पैलवानकी करत होता, आता बैलगाडा क्षेत्रामध्ये आला, तर काय अनुभव आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये?
हा. पहलवानकी क्षेत्र करत होतो, थोडी इंजुरी झाल्यामुळं ह्या क्षेत्रात आलो आणि आमची सगळ्या भावासनी म्हणजे नाद होता, यांच्यामुळे घेतला बैल, मग घेतलं ते ह्यातच मग झालं.
काय सांगाल, बैलांना तुमचं नाव लय मोठं केलंय, म्हणजे या पंचक्रोशीमध्ये सावकार म्हणलं का, देवापूरचा सावकार म्हणलं का नाही तर ओळख येत तुम्हाला, ती ओळख तुम्ही या बैलामुळे निर्माण केली.
हा, हाय हाय गेलंय तसं बैलां बरं.
तर थोडक्यात इतिहास सांगा म्हणजे.
नाही, बैल भरपूर आदतला भरपूर पाहणार बैल, मग आता पण लागला स्वराला, इथनं पुढं कंटिन्यू बैल पाहणार.
या व्यतिरिक्त तुमची काय बैल आहेत का?
हो आहेत ना, घरी 2 वासरं आहेत. बारकी ती पण चांगली पळते.
कसं वाटतंय आज? मगाशी तुमची धाकधूक होती की मोठे मोठे पैरे काय ते गटात बैल होते, तरी सुद्धा तुमच्या बैलानं.
हा, नाही काय अडचण, बैल गाडी सोडत नाही अंगावली, की शेजारचा बैल असला का नाही, नाही काय अडचण, कोणी जरी असलं तरी काय नाही विषय.
हा. अजून कोण बोलणार आहे? बोल. काय सांगाल, काय अनुभव तुमचा?
अनुभव म्हणजे बैलाचं विशिष्ट म्हणजे गाडीत बैल लागल्यानंतर गाडी बैल कितीही मोठा जरी असला तर गाडी देत नाही. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे बैल इंजर्ड झाल्यामुळं बैल आता खाल्ल्या पायऱ्यात पळायला लागला, नाहीतर बैल कंटिन्यू मोठ्या पायऱ्यातच पळालेला बैल आहे आणि कंटिन्यू मैदानात गुलालात राहिलेला आहे. आणि जरा अनुभव कमी असल्यामुळं समजलं नाही लवकर त्याला काय इंजुरी झाली काय नाही. मग ती बरेचसे परत त्याला जाणकार लोकांनी सांगितलं हे ट्रीटमेंट करा ते करा, मग ती करून 2 महिन्यानंतर आज बैल मैदानात काढलाय.
2 महिने.
हां, आणि बैल 100% इंजुरी व्हायच्या अगोदर कंटिन्यू गुलालात,
कंटिन्यू.
आणि इंजुरी व्हायच्या अगोदर बैल कुठलीही गाडी लागली तर 100% मारायची धमक होती. आणि आज पण त्या जोमानं आम्ही तयारी केली आहे.
काय वाटतं आजचं मैदान कसं होईल?
एवढंच. आज 100% बैलगाडी ठेवणार, कारण की त्यासाठी कष्ट लय.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या वेळेस 1 नंबर केलेला जो बैल आहे तो
वासरू.
हां हां,
तुमचं वासरू, त्यासोबत तुमचा पायरा आहे.
ते आमचे निमसाखरचे म्हणजे सरपंच लालभाऊ चव्हाण, ते पाहुणेच आहेत आमचे, त्यांनी पायऱ्याचं नियोजन लावून दिलं. आणि जरा ते बैल मार खायला लागला ना, जरा इंजुरी असल्यामुळं आम्हाला काही समजलं नाही बैलाचा काय प्रॉब्लेम आहे. बैल भरला होता पूर्ण आणि त्यामुळं पायऱ्याला जरा त्रास व्हायला लागला. त्यामुळं जरा गुलाल तुटल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे, एकदा बैल गुलालातनं रिवर्स आला की पैरं होत नाही.
त्यामुळं जरा सावकार हे नाव रिवर्स आलतं, पण आता डबल दाखवून देऊ आम्ही सावकार काय.
काय बोलतो, सावकार नाव डबल मार्केटमध्ये गाजवणार.
हा, 100%.
पहिला सावकार कसा होता आम्हाला सांगा थोडं.
पहिला सावकार आदत मध्ये सावकारला कोणी म्हणायचंच नाही मी ह्याची गाडी मारतो. कडनी गट सेमी फायनल कडनी येत.
तिन्ही फेर काढलेला आहे कड.
हम्म.
हा, शिरसवडीची रायफल आणि ही याचा तुम्हाला त्याचा व्हिडिओ टाकतो बघा.
तिन्ही फेर बैल कडन पळाला होता.
तिन्ही फेर शिरसवडीची एवढी गाडी कडनी पळून गाडी ठेवली, 2 नंबर झाला.
तिन्ही फेर
गट सेमी फायनल. गटालाच काय झालं, मार खाल्ला त्याच मैदान शिरसवडीने. ती परत चिठ्ठी घेतली, चिठ्ठी मिळाली नाही, कडची चिठ्ठी घेतली, 3000 रुपयाला चिठ्ठी घेतली, 10 नंबर तासावली कडची. कडनी सावकार घालून गट काढला, सेमी कडनी काढला आणि फायनल पण सेमी फायनलला पण कडच्या तासाला उभा राहिली गाडी, 2 नंबर केला. बैल काय हलक्या पायऱ्यात पळायला नाही, फक्त सिस्टीम काय होती, पायऱ्याला जरा अडचण येते.
हम्म.
ह्यो आता पन्हाळा जो मरला हिंद केसरी, ती आणि ही गाडी पण लय पळायची.
वारलेला पण त्याच्याबरोबर
बर.
इथं राहिली, ह्याच मैदानावर राहिली मागच्या वेळेस.
ह्याच मैदानात आहे.
हम्म. बर. तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अजून काय बोलायचं आहे का?
नाही काय, येणाऱ्या काळात आम्ही पण दाखवून देऊ की आमच्या कष्टाचं फळ.
इंजुरीमधनं आताशी बाहेर आलाय आणि येणाऱ्या काळात नक्कीच नाव करेल गाजवल.
हा, बाहेर आलं. 100%, 100% त्याच्यात तेवढी धमक आहे.
तर तुमच्या टीम विषयी काय सांगाल? म्हणजे एवढी मोठी टीम.
टीम विषय म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर सर्कल आहे आणि आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे आमचं म्हणजे ग्रुपच आहे थोडक्यात. म्हणजे प्रत्येक गावात कसं पैलवानकी क्षेत्रामुळं प्रत्येक गावात 4-2 4-2 मित्र आहेत, त्यामुळं काही अडचण येत नाही. कुठल्याही मैदानाला गेलं तर 50-50 पोरं सोबत असतील.
हां हां
आणि ती म्हणजे कसं सावकार म्हणजे ganesh jadhav पैलवान ह्यांचा जरी असला तरी आम्ही म्हणत नाही की ह्यांचा आहे, हे आमच्या पूर्ण टीमचा बैल.
टीम नाव फक्त यांचं, निमित्त यांचं.
हा हा, निमित्त ह्यांचं. असं पण काय नाही की बैल कोणाच्या पण नाव, ह्यांच्या नावा पळतो, माझ्या नावा पळतो, कुणाच्या म्हणजे जे जेव्हा आज वाटलं ना बाबा हे चैतन आहे, चैतनच्या नावावर गाडी टाकायची तर चैतनच्या नावा पळणार.
हां हां
जर आज वाटलं माझ्या नाव टाकायचं, माझ्या नाव.
आज
असं काही नाही की मालकाचं लय म्हणजे दुसऱ्या नोंद नाही, मालकानं मालकच आहे, मालकासाठी बैलच आमच्या पूर्ण ग्रुपच
हां
सगळी टीम आहे म्हणून बैला सगळ्यांनी कष्ट घेतले.
टीम जी आहे ना, हा कष्ट घेतलं. हे जी पोर आहे ते ना अहोरात्र झटते, म्हणजे मालकाला माहित सुद्धा नसतंय आयला त्याला आज पवनीला नेलाय किंवा त्याला आज कोळवाला हाणाय नेलाय किंवा आज फेरायला नेलाय.
नाही, मला विशेष तुमच्या टीमचं लय कौतुक वाटलं की एवढी मोठी टीम आहे तुमच्यासोबत आणि असं क्वचित बघायला भेटतं.
हा.
आणि बैलाचा मालक आणि टीम मधली माणसं हे सांभाळणं म्हणजे अवघड आहे. मालकाला ते सांभाळणं थोडं.
नाही नाही, मालकापेक्षा मालकाच्या व्यतिरिक्त समधी नियोजनात असते ते, आणि समध्याच्या नियोजनात बैल पळतो. की मालकानं सांगून असं करायचं तसं करायचं असं मालक कधीच म्हणत नाही. की टीम ज्यावेळी निर्णय घेते त्यावेळी बैलाच पायरा होतो. हा.
हे आमचे मित्र आहेत पैलवान गणेश बुधावले दिघंची. 2 वर्ष झालं
तुमची ओळख सांगा.
मी पैलवान गणेश बुधावले दिघंची. आम्ही असं सक्क भाऊ दोघं असल्यासारखं पूर्ण भागाला माहिती आहे आणि बैलाचं नियोजन पूर्ण आम्ही टीम मिळून करतो.
आणि सलग 2 वर्ष झालं ह्यांच्याच नावावर गाडी पळती, पैलवान गणेश बुधावले दिघंची आणि पैलवान ganesh jadhav devapur.
देव हा.
आणि गाडी फायनलला राहिलेली आहे आणि आजही त्यांची या दोघांच्याच नावावर गाडी आहे, पैलवान गणेश बुधावले दिघंची आणि पैलवान ganesh jadhav devapur. त्या नावानंच आज पण गाडी आहे.
आणि ते बैलाचं सुट्टी मेकर आहेत ganesh jadhav ते.
कुठलं?
हा, या खाली या जरा, त्यांच्याशिवाय बैल सोडून देत नाही कोणाला.
आमचा लाडका सुट्टी मेकर
या या घेत
सविस्तर जरा.
त्या बसणं.
या तर या सावकार.
पहिल्या फेऱ्यापासून आजपर्यंत शोध सुटतोय बैल आणि दुसऱ्याला बैलच सुटत नाही. आणि ह्यो जर मैदानात असला तरच आम्ही बैल मैदानाला काढतो, नाही तर आम्ही बैल मैदानाला काढत नाही.
तरच आम्ही बैल काढतो.
तुमचं नाव सांगा.
बोल बोल दो बोल बोल.
ganesh jadhav, devapur.
कुठलं गाव? devapur. काय सांगाल, आज बैल घेऊन आलाय आणि तुमच्याकडं, हा काय सांगाल?
बैलाचा इतिहास मोठा माहिती आहे.
काय ना, बैलानं गट काढला, भारी वाटलं जरा.
तुमचं लय कौतुक करते ते, काय विशेष
काय नाही, सोडतो माझी मीच बैल.
होय ना?
एकटा सोडतो माझी.
सगळ्या जणांनी धरू दे बैल.
एकट्यानं धरला ना म्या, हलत नाही बैल.
तर काय बोलायचं अजून? बोला बिनधास्त.
दाता बा या पुढं.
या.
बोला बोला, थोडं थोडं नुसतं बोला, नुसतं बोला या की थोडं की झालं.
काय
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जो बैल बघताय सावकार, हा देवापूरचा सावकार, याविषयी आपण अजून अपडेट नेहमीच टाकत राहणार आहे. आपण तुमच्या समोर येणार आहे वेळोवेळी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
बोल बोल ना.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.